मागील 4 वर्षापासून 500 रुपयाच्या बनावट नोटा तयार केल्या जात होत्या. त्याचं वितरण 3 जिल्ह्यामध्ये केलं जात होतं. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजमध्ये बनावट नोटाचा कारखाना सापडलाय. त्यामुळे 59 लाख रुपये देखील जप्त करण्यात आलेत. कागद व शाईने 2.18 कोटी रुपयाच्या नोटा चलनात आल्या असत्या असा देखील दावा करण्यात आलाय. पानटपरीवरील सिगारेटसाठी 500 रुपये वारंवार देत असल्यामुळं हे रॅकेट उघड झाले. भोपाळहून शाई कागद आणला जात होता. अत्याधुनिक प्रिंटरद्वारे छपाई केली जात होती. छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर नगर, बीड या जिल्ह्यामध्ये एजंट देखील होते. मात्र हे सगळं प्रकरण कसं उघडकीस आलं, 500 रुपयाच्या किती नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत, मागील किती वर्षापासून हा कारखाना सुरू होता, ही सगळी माहिती, ही सगळी बातमी आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज MIDC परिसरातील बनावट नोटाचा छपाई कारखाना अहिल्यानगर पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. 500 रुपयाच्या 59.50 लाखाच्या बनावट नोटा, 27.90 लाखाची मशिनरी, शाई कागद व इतर साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. 7 जणांना अटक केली असून नोटाच्या छपाईसाठी भोपाळहून शाई व कागद खरेदी केल्याचा पोलिसांना संशय आहे. अहिल्यानगर तालुक्यातील रुई छत्तीसी येथे पकडलेल्या 80,000च्या बनावट नोटाचे छत्रपती संभाजीनगर व बीड कनेक्शन तपासात समोर आले आहे. त्यानंतर वाळूजमध्ये मोठी कारवाई करण्यात आली. निखिल शिवाजी गांगर्डे वय वर्ष 27 राहणार कुंबळी तालुका कर्जत व सोमनाथ माणिक शिंदे वय वर्ष 25 राहणार अहिल्यानगर या दोघांना सुरुवातीला ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीत या नोटा बीडमधील व्यक्तीकडून घेतल्याचे समोर आले. त्यानंतर प्रदीप संजय कापरे वय वर्ष 28 राहणार तिंतरवडी तालुका शिरूर कासार जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या तपासात छत्रपती संभाजीनगर येथून हे रॅकेट चालवले जात असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर वाळूजमध्ये मोठी कारवाई करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरामध्ये बनावट नोटाचा कारखाना चालवला जात असल्याची माहिती उघड झाली होती. तेथूनच पोलिसांनी मंगेश पंढरी सिरसाट वय वर्ष 40 राहणार शिवाजीनगर जिल्हा छत्रपती संभाजीनगर, विनोद दामोदर अरबट वय वर्ष 53 राहणार सातारा परिसर जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आकाश प्रकाश बनसोडे वय वर्ष 27 राहणार निसर्ग कॉलनी पेठेनगर जिल्हा छत्रपती संभाजीनगर, अनिल सुधाकर पवार वय वर्ष 34 राहणार मुकुंदनगर जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेतले. अंबादास रामभाऊ ससाणे हा शहर टाकळी तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर हा मुख्य आरोपी मात्र पसार झाला. मुख्य आरोपी ससाणे हा 2021 पासून बनावट नोटा छपाई करून त्या एजंट मार्फत चलनामध्ये आणण्याचा व्यवसाय करत होता. त्याच्या समवेत सिरसाट व बनसोडे हे दोघे त्याला छपाई कटिंगसाठी मदत करत होते. ससाणे यांची वाहने, बँक खाते, व्यवसायासाठी भाड्याने घेतलेली जागाही शिरसाटांच्या नावे होती. कागद, शाई व इतर साहित्य ससाने हाच आणून द्यायचा असे प्राथमिक तपासामध्ये समोर आलं आहे. बनावट नोटाच्या छपाईसाठी 7 लाखाचे कलर प्रिंटर आणले. छपाईसाठी शाई व कागद भोपाळहून आणण्यात आलेला होता. जप्त कागद व शाईचा पूर्ण वापर झाला असता तर आणखी 2.18 कोटीच्या बनावट नोटा चलनात आल्या असत्या, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. बनावट नोटाचा हा प्रकार कसा उघडकीस आला ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. रुई छत्तीसी परिसरातील एका टपरीवरून एका व्यक्तीने 500 रुपये देऊन सिगारेटचे पाकिट घेतले. त्यानंतर काही वेळाने त्याने पुन्हा 500 रुपये देऊन एक पाकिट घेतले. त्यावरून रॅकेट उघड झाले. chhtrapati sabhajinagar, बीडनगरमध्ये नोटा वितरण्यासाठी एजंट देखील नेमले होते, असं पोलिसांनी सांगितलं आहे. बनावट नोटा प्रकरणामधील मुख्य आरोपी अंबादास ससाण्यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये 2015 व 2020 मध्ये बनावट नोटा प्रकरणी 2 गुन्हे दाखल आहेत. आकाश बनसोडे व अनिल पवार यांच्यावरही खून व खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. ससाणे हर्सुल कारागृहामध्ये असताना तेथे झालेल्या ओळखीतून त्यांनी इतरांना एकत्र करत बाहेर आल्यानंतर बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू केला. अहिल्यानगर, बीड व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एजंट मार्फत नोटा चलनात आणायचे. 1 लाखाच्या बनावट नोटा ते 50,000 रुपयामध्ये द्यायचे. ओळखीच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना व्यवसायामध्ये आणायचे. बनावट नोटा प्रकरणी अशा अनेक वेगवेगळ्या घटना आता समोर येत आहेत. त्यामुळे बनावट नोटा आता चलनामध्ये असू शकतात. त्यामुळे आपली फसवणूक होणार नाही यासाठी बनावट नोट कशा पद्धतीने ओळखायची ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नोट बारकाईने हाताळल्यास ती बनावट असल्याचे ओळखता येते. हातावर नोट घासल्यास ती गुळगुळीत वाटते, तर खरी नोट हातावर घासल्यास ती काहीशी खरबरीत लागते. यावरून आपण बनावट नोट ओळखू शकतो. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.